तुझ्या नालायक बोड्याचं.
ऐकलं, जो घेऊन आला तोच म्हणतोय जावा.
जावा ना मग, बिनलाजवानी बसले इथं, जावा.
मग म्हणून आधी म्हणजे तुझं कशाला आले तुम्ही?
एवढे पितात कशाला काय माहिती, दारू पार डोक्यात गेले यांच्या.
डोक्यात नाही.
हा,
पोटात गेलं पोटात.
आपल्याला झेपत तेवढीच प्यायची ना.
झाले तुझ्या दोन भाकऱ्या झाल्या, आता उठ. दोन भाकऱ्या झाल्या, आता उठ.
दोन बकऱ्या खाल्ल्या.
हा मग.
हा, झालं तुझ्या दोन बाकड्या. चल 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 चल.
हा, तिच्या आईला पाण्याची
ए काय एक पीस सांडलाय.
अरे
एक तर चिकन कमी आहे,
ए यार त्याला धरा रे.
या या या, आपण घेऊया.
मटन कमी आहे एक तर.
अरे झालं लक्षात तुझं जेवण.
मला लई वाढ, मला भूक लागली.
अरे हो मला माहित आहे तुला लईच वाढणार आहे.
ए पण जा की बाबा, भूक लागली इकडे.
ज्यांना कमी वाढ त्यांनी मगाशी खाल्लेले.
चल घे घे, चल फिरव पटपट, दोन दोन बाव घे सगळ्यांना.
लई दिलंस रे मला.
अरे खा रे,
भूक लागली जोरात.
भाकरी कुणी आणले बा? ए कुणी आणले?
तुझ्या घरात नाही दिल्या.
तुला सुधारतय का काय आणलंय?
याला त्या गण्याला एवढी झाले, त्याला दिसत पण नाही केवढा वाढलाय नाही केवढा नाही.
अरे एवढं कमी दिलं याच्यात.
त्याला ताटातलं दिसना झालंय. त्यांना रस्सा पण नाही दिसत, फक्त खाली प्लेट उचलली.
हा जायचं कसा? जाईल का घरी? मला वाटत नाही जाईल म्हणून.
झोपून येते का आपल्या काय करायचं?
हे घे केला का पटापट हात चालव.
ए वाडा मम्मी नाही वाढणार मग,
ए पटापट चालव रे.
हे वाढ, तूच वाढ,
नाही वाढणार.
अरे थोडं टाक.
तूच बरोबर.
बाहेर जास्त दिसते.
अरे भाई पीस टाक पीस.
पीस संपलं तर
अरे देणार राव, एक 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 एक.
पीस मागाशी खालाय तुम्ही.
हे दोन घे चल.
एकच पीस दिलास मला.
भाई, अरे भाई, अरे भाई.
तुम्ही शेअर करा एकामेका. चला.
अरे बस कर की, बघ ते किती वाहून चाललंय.
हा चालेल.
आम्हाला बी राहिलं पाहिजे माग.
तुम्हाला राहिलं तरच येणार आहे आम्ही.
पण आहे की
अरे डोकं घालते आतमध्ये. हे त्याला धर रे.
बरं आम्ही जाऊ का मग?
हे नाही नाही थांबा रे.
यायला उलटी करते की काय ते?
अरे ते पडलं पडलं पडलं, अरे ते पडलं.
अरे पडलं, अरे पडलं. हे इकडं इकडं.
हे त्याला उठव रे.
म्हणून त्याला
अरे मरू दे त्याला, तुम्ही खा.
मग त्याची भाकरी मला द्या आणि त्याची चिकन वगैरे सगळं.
घे घे घे, चल त्याचा
ए वाढ
हे एक पीस होती रे, एक पीस
भाव घे, भाव घे.
त्याला बरे उठ बरे.
यार राहू दे.
अरे घे रे.
गण्या, अरे तुझं पीस काय लागले, उठ.
नाही जेवत आहे तो, कसला जेवतोय आता, झोपल तर त्याला झालेलं आहे.
अरे पुढे नको सावे. अरे अरे हो हो.
हे लक्ष्या जेव.
ते लका टाक की अजून एक पीस टाक की
त्याला
ए नाही नाही,
जरा.
नाही जेवणार.
एवढंच आहे.
काय एवढं असं कंजूसवानी टाकतोय?
हे संपलं तर. हे संपलं तर.
टाक रे, बघ हाय काय ते बघ.
नाही नाही, संपलं तर.
बरं राहू दे, मी माझ्या देतो तुला एक, बस काय.
काय लका तुम्ही असं करता?
एकदा आम्ही तुम्हाला बोललो होतो तरी आलाय तर देतोय आम्ही.
आम्हाला आमचा भाव म्हणून आलाय.
हो, बरं बरं बरं, राहू दे, राहू दे.
मग ते भावावर खावा तिकडं.
भावाच्या पुढे खावी. त्या आईला त्या लक्षाने गाण्यानं गाव गोळा करून काम करा का आम्ही होय.
आयला सगळी पोरं लगा गेली तर.
चला चला.
त्या गाण्याला उचल.
यो टोप घे. हे का माझ्या बापाचं नाव चाल.
अरे त्या गाण्याला धरा रे.
जाऊ तिकडे, त्याला पडू दे, त्याला तर रोज तसंच असते.
ए,
चल.
ए, धर त्याला व्यवस्थित धर, चल.
चल, खाली बघ, खाली बघ, खाली दिसते का?
अरे सांड.
त्या अरे गाण्याला परत बोलवायचं ना पार्टी. लक्षाने बिघडवलंय गाण्याला.
आजची पार्टी तर संपली, पण खरी मजा इथून पुढे चालू झाली आहे आणि ती मजा पाहण्यासाठी आमच्या SR production चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि हो, चिकन कसं झालंय ते कमेंट मध्ये नक्की कळवा.